ती बातमी आहे अहमदनगर पालिकेमध्ये भाजपचा शिवसेनेला पाठिंबा. 14 सदस्य असूनही भाजपचा महापौर निवड झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेऊन भाजपची कुरघोडी. 37 नगरसेवकांचा पाठिंबा गोळा करण्यात भाजपला यश आलंय. सर्वात मोठी बातमी, शिवसेनेच्या बोराटे यांना 23 मतं मिळाली. अहमदनगर महापालिकेमध्ये भाजपनं शिवसेनेला दणका दिलाय. महाराष्ट्रातली आत्ताची सर्वात मोठी राजकीय बातमी, अहमदनगरमध्ये भाजपचा महापौर पदाचा उमेदवार विजयी झालाय. भाजपचे फक्त 14 नगरसेवक होते, मात्र तरीही अहमदनगरच्या महानगरपालिकेवरती भाजपचा महापौर विराजमान झालाय. शिवसेनेनं या निवडणुकीवरती बहिष्कार टाकलाय. महाराष्ट्रातली आत्ताची सर्वात मोठी राजकीय बातमी आपण पाहतोय. सेनेकडे खरं तर सर्वात जास्त संख्याबळ होतं, भाजपकडे 14च संख्याबळ होतं, मात्र बाकीची जी मतं होती मॅजिक फिगर गाठण्यासाठीची ती भाजपनं मिळवलेली आहेत आणि अहमदनगर महापालिकेमध्ये भाजपनं शिवसेनेवरती कुरघोडी केली. 14 सदस्य केवळ असून सुद्धा भाजपनं आपला महापौर अहमदनगरच्या महानगरपालिकेवरती बसवला. आत्ताची सर्वात मोठी बातमी आणि 37 नगरसेवकांचा पाठिंबा मिळवण्यात भाजप यशस्वी झाली आहे. शिवसेनेच्या बोराटे यांना 23 मतं पडली आहेत आणि अहमदनगर पालिकेमध्ये भाजपनं शिवसेनेला चांगलाच दणका दिलाय.